जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघात अनपेक्षित निकाल लागल्याने अनेक राजकीय जाणकारांचे अंदाज सपशेल फेल ठरले. अत्यंत चुरशीच्या लढतीत यापूर्वी भाजपाकडे असलेल्या अकोला पश्चिम मतदारसंघ काँग्रेसने आपल्याकडे खेचून आणला, तर मूर्तिजापूर, अकोट, अकोला पूर्व भाजपाने आणला, तर बाळापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने राखला. तर मूर्तिजापूर मतदारसंघात प्रचंड विरोधानंतर हरीष पिंपळे यांनी विक्रमी मते मिळवत या मतदारसंघावर आपले वर्चस्व कायम ठेवले. त्यांनी 91,820 मतं मिळवत राष्ट्रवादीचे सम्राट डोंगरदिवे यांचा 35,864 मतांनी पराभव केला. तर अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात रणधीर सावरकर यांनी विजय मिळवीत हॅटट्रिक साधली. तर अकोला पश्चिम काँग्रेसचे साजिद खान पठाण यांनी बाजी मारून परंपरागत भाजपाचा असलेला मतदारसंघातून विजय मिळवला. तर अकोट मतदारसंघात भाजपाचे प्रकाश भारसाकळे यांनी तिसऱ्यांदा निवडून येत आपला गड शाबूत राखला आहे. तर बाळापूर मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नितीन देशमुख यांनी जबरदस्त लढत देऊन शिंदे गटाचे उमेदवार बळीराम शिरस्कार यांना पराभवाची धूळ चारली. तर नितीन देशमुख यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघावर आपले निर्वाद वर्चस्व सिद्ध केले आहे. तर जिल्ह्यामध्ये महायुतीला यावेळी आपली एक जागा गमवावी लागल्याने भाजपाचे 4 आमदार असणाऱ्या या जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणावर समाधान मानावे लागले. अकोला पश्चिम काँग्रेसचे साजिद खान यांनी विजय मिळवला, तर बाळापूरचे नितीन देशमुख यांनी हा मतदारसंघ कायम राखला. महाविकास आघाडीला एका जागेवर फायदा झाल्याने 2 ठिकाणी आघाडीला जिंकून आघाडीला यश मिळाले. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtizapur.
बिलकुल बिलकुल.
शर्तीमध्ये अटीतटीच्या या स्पर्धेमध्ये निवडणुकीच्या आपण सर्वाधिक मतं घेऊन विजयी झालात, काय सांगा?
बोल नका.
अटीतटी तर काही दिसत नाही मला, सीधा एकतर्फी मला विजय दिसून राहिला होता. कारण ज्या दिवशी कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर विधानसभा भत्तीची तिकीट उमेदवारी मला आणली त्याच दिवशी मी विजय झालेलो आहो. आणि मी तर गजानन महाराज, सेवालाल महाराजच्यांनी एकच प्रार्थना करू, संतांच्या चरणी, भगवान बाबाच्या चरणी, गजानन बाबाच्या, पुंडलिक महाराजाच्या चरणी, गाडगे बाबाच्या चरणी एकच प्रार्थना केली की विजय तर मी होऊन राहिलो, पण मला यावेळेस ऐतिहासिक विजय पाहिजे आणि चांगली लीड पाहिजे. गजानन बाबाला मी 20,000ची लीड मागायला गेलो, त्यांना मला 35च्या वर देऊन टाकली. आता गजानन बाबाजी खूप खूप धन्यवाद. जय श्री गजानन.
जय श्री गजानन. सर, जितना आपका विरोध हो रहा था उससे ज्यादा आपको लीड दिखाई दी यहाँ पर, इसके बारे में क्या सर?
हालांकि वो संशोधन का विषय है, विरोध किसका था करके, क्योंकि कुछ हमारे मीडिया के दोस्तों में भी छाप दिया था कि बहुत विरोध है करके. अब विरोध तो मेरे को खुद को भी नहीं दिख रहा था. अब विरोध रहता तो मैं चौथी बार तो चुन के आता था नहीं, और तीनों चारों रिकॉर्ड तोड़ दिया. सबसे ज़्यादा वोट भी मैंने लिया, चौथी टर्म भी मैंने मार दिया और वोट लेने के साथ साथ लीड भी मैंने सबसे ज़्यादा ले लिया. अब लीड रहता, जब जो विरोध रहता तो लीड कहाँ से आती थी?
इस जीत का श्रेय किसे देना चाहेंगे आप?
ये तो मेरे कार्यकर्ता और मेरे मतदार बंधु है और चोरी से इतर पक्ष के लोगों ने मेरे को मदद की, उनको मैं देना चाहूँगा.
खरं तर तुमचा ऐतिहासिक विजय इथं झाला, तर भविष्यात ऐतिहासिक आपण विकास करणार का?
15 वर्ष मी जनतेची सेवा केली. मागच्या अडीच वर्षात 3250 कोटी आणलं, हा एक विक्रमच आहे मायवाला. पण माई अडचण अशी आहे की मला जरा बाजा वाजवता येत नाही, ओवापो करता येत नाही, त्याच्यामुळे मला त्याची प्रसिद्धी करता आली नाही आणि तुमच्यासारख्या लोकांना मला प्रेमही दिलं नाही, <laughs> तर त्याच्यामुळे ते बाजा गाजा राहून गेला होता. पण तो मोठा निधी आहे, कारण तुकाराम भाऊ यांनी आणलेले धरणं मी पूर्ण केले. आज पाण्याची व्यवस्था असतील, रस्ते असतील, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असतील, बगीचे असतील, मशानभूम्या इतक्या सुंदर केल्या. दवाखान्यातनी सगळ्यात पहिले CT scan machine आणली, ऑक्सिजनचा प्लॅन कोरोना काळात मी आणला. आज डायलिसिस सेंटर आपल्या मूर्त्या आहे. म्हणजे तालुक्या लेवलवे मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तालुक्या लेवलले असं कुठेच नाही आहे जे मी इथं केलेलं आहे. पण तरीही नगरपालिकेचे पाणी पुरवठा राहून गेली होती, 45 कोटीची फाईल ते पूर्ण मंत्रालयात पोहोचली आहे, 20 कोटीची फाईल ड्रेनेजची पोहोचली आहे, 36 कोटीची मुख्य रस्त्याची आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गाडगेबाबा चौक, गाडगेबाबा चौक ते पिंजर रस्ता आणि गाडगेबाबा चौक ते akola हा इंदोरच्या धर्तीवर त्याचं प्लॅनिंग केलेला आहे. 8-10 दिवस जर आचारसंहिता लेट लागली असती तर ते पैसे मी आणले असते, 3350 झाले असते. सगळ्यात पहिले हे पैसे मी आणून नगरपालिका पियाच्या पाण्याचा प्रश्न मला सोडवायचा आहे. MIDCचा मी विकास तर केला आहे, मी रस्ते आणलेले आहे, लाईट आणले आहे, पाण्याचं आरक्षण केलं आहे, पाण्याची योजना आणून राहिलो आहे. पण इथं मोठे उद्योग आले पाहिजे, त्यासाठी मी साखर टाकलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि त्यांनी माझ्या होकेलने हा वाह दिली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुकाराम भाऊने इथं पॉलिटेक्निक कॉलेज आणलं होतं आणि त्यानंतर इथं कॉलेज आलं नाही, कारण मला हे मूर्तिजापूरले सुधारता सुधारता बरं करता करता माझ्या याच्यात 15 वर्ष गेले. आता मूर्तिजापूरचं डेव्हलपमेंट पूर्ण आलं आहे. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत कोणतं कॉलेज तर आणलं नाही, का एक हे बी काढली नाही, कॉन्व्हेंट बी काढली नाही, पण आता शासकीय कॉलेज आणायचे आहे आणि मला शिक्षण क्षेत्रामध्ये आणून शिक्षण क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेणार आहे त्यांना चांगली सुविधा द्यायची आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना मूर्तिजापूरच्या बाहेर जायचं काम पडणार नाही, एवढी व्यवस्था मी उभी करेन.
खूप खूप धन्यवाद भाऊ, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जिस तरह से पत्रकार को दबाया जा रहा है सर.
मेरे पत्रकार बांधवों का मैं हमेशा बोलते रहता हूँ. मेरे को अभी ये लगता है कि पत्रकार लोगों का हमारा एक तय हो गया था कि हमको यहाँ पत्रकार भवन होना चाहिए, तो बाल शास्त्री जांभेकर जी के जयंती का मैं बड़ा उत्सव करते रहता, सबको बुलाते रहता, सब मेरे दोस्त ही है. पर 9 से चालू हुई प्रक्रिया है, मैं हमेशा 5 लाख 10 लाख बढ़ाते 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 अभी वो 50 लाख पे चले गए सभागृह. पर अपने पत्रकारों में भी अभी क्या हो गया, जैसा हमारे पक्ष है वैसे भी तुम्हारा ग्रामीण शहर यूट्यूब तो वो सब पेंटिंग है. आप सब एक हो जाओ, आपको जो लगता है मैं सब कर दूंगा.
धन्यवाद.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.